आम्ही आलोय इथे केळवा बीच वरती. तर इथे आम्ही करतोय बाईक रायडिंग. तर तुम्ही बघा इथे गाडी चालू. तर पुढपर्यंत आता गाडी घेऊन गेलेत पप्पा आणि जानू गाडी चालवत आहेत. तर ही वाली गाडी आहे ती ही वाली गाडी आहे, तर ही वाली गाडी चालवत आहेत पप्पा आणि जानवी. आता तुम्ही बघा इथे किती हॉर्स रायडिंग पण आहे, पण घोड्यावरती नको. तर आता राऊंड मारून झालेला आहे. तर आता इथे गाडी येते आहे. तर जानू बघा इथे.